नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाला जे त्रास होतो आर्थिक आणि शारीरिक, त्या दोन्ही गोष्टीला आपलं कर्मच जिम्मेदार आहे. आता आपण जन्माच्या अगोदर काय घडलं हे माहिती नाही, परंतु आज जे आपल्या हातानं चुका होतात त्याच्यामुळंच पुढे त्रास होणार आहे. मागे काय घडलं हे आपल्याला माहिती नसतं मित्रांनो, परंतु आत्ता काय आपण करायचं हे आपल्या हातात असतं आणि ते जरी केलं तरी आपल्याला बराच काही फायदा होतो. जसं शाळा कॉलेजमध्ये असताना चांगलं शिक्षण घेतलं तर फायदा होईल का नुकसान होईल? मित्रांनो, चांगलं शिक्षण घेताना त्रास होणार आहे. तसंच आहे, जर चांगलं शिक्षण झालं नसेल आपलं, आपल्याला मोठी नोकरी नसेल किंवा आपल्याला काही कारणास्तव आपल्याला शिक्षण सोडावं लागलं असेल, तरी आता आपण इन्कम पैसे कमवतो आहे. आता जर बचत नाही केली तर पुढे वाईट दिवस येणार. दोन चान्स आहेत जिंदगीमध्ये, एक पहिलं एज्युकेशन आणि सेकंड आहे पैसे ठेवणे. मित्रांनो, जे घडलं ते घडू द्या. काल काय घडलं ह्याचा विचार करत बसाल तर पुढचं तुमचं भविष्य बरबाद होईल. कधीही चुकातनं शिकत जायला पाहिजे आणि 99% लोकं चुकावर चुका करतात, हे माझा 25 वर्षाचा अनुभव सांगतो. आता मी गेली 25 वर्ष झाले LIC of इंडियामध्ये काम करतो आहे. बचत करा म्हणले की टाळाटाळ केली जाते, जणू काय दुसऱ्यालाच पैसे द्यायचे. आणि काही काही लोकं तर आहेत की दुसऱ्याचा हिशोब करतात, तुम्हाला काय मिळतं आहे, तुमचं उत्पन्न किती आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस दुसऱ्याचा हिशोब करतो त्यावेळेस आपला हिशोब राहून जातो. बघा ना, आपण फोर व्हीलर किंवा टू व्हीलरवर आपण जर प्रवास करत असेल आणि आपण दुसऱ्याच्या गाडीकडे बघा काय होईल. मित्रांनो, जीवनात पण तसंच आहे. आपल्या चुकातनं आपण शिकत गेलं पाहिजे. पहिलं आपली प्रगती केली पाहिजे. दुसऱ्याचं मोजमाप करण्याच्या नादामध्ये आपलं वाटोळं होतं. आता मला सांगा, पैसे कमवतोय आपण, ठेवत नाही, कसं भलं होईल सांगा मला? आपल्याला कोण पैसे देणार? एक दिवस शरीरातली अंगातली ताकदसुद्धा संपून जाईल. म्हातारा होतो ना माणूस, ही खोटी गोष्ट आहे का? मग त्यावेळेस पैसे कोण देईल? आपण ज्यांना सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, ते मुलं तर देतील का? आणि मुलं देत असतील तर असमय संख्या का वाढली? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर आपल्यापाशीच असतं, परंतु आपण प्रश्न वाढवतो आणि आपण ज्यावेळेस प्रश्न सुटतच नाही त्यावेळेस आपण सगळ्याला दोष द्यायला लागतो. मित्रांनो, चुका घडतात ना त्यावेळेस लक्ष दिलं, चुका जर दुरुस्त केल्या तरच भविष्य आहे, अन्यथा तुमचं भविष्य कधीच सुधारणार नाही. आपण इथं 10 जन्म घेऊन जरी त्या पृथ्वीवर आलो तर आपली परिस्थिती सुधारणार नाही. आपल्या मनात आलं पाहिजे आणि आपण केलं पाहिजे. थोडाफार त्रास घेतला पाहिजे आणि सवय लावून घेतली पाहिजे. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, इन्कम प्लॅन आहे आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी, दोन्ही पॉलिसी घेण्यासाठी तुरंत फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. Okay, thank you.